बीडमधील अष्टी तालुक्यामध्ये विलास बनसोडे यांची निर्घृण हत्या झालेली आहे. परत एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांच्यासारखी पुनरावृत्ती घटना घडलेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. ज्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे आणि असं असताना जे म्हणतात की या महाराष्ट्रामध्ये सरळ सर्व आनंदामध्ये राहत असा आहेत, तर कोणीही आनंदामध्ये नाही. कोणत्याही क्षणी कोणाची हत्या कुठेही होऊ शकते. त्याच्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये कायद्याची भीती कोणाला उरलेली नाही. ह्या देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान असतानाही देशामध्ये कायद्याची भीती कोणाला उरलेली नाही. पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ह्याच घटना होत आहेत. त्याच्यामुळे आत्ता आपली सुरक्षा आपल्याला स्वतःला करावं लागेल. मी तर म्हणतो की हे देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शोभत नाहीत. ह्यांच्याच हे कट कारस्थान आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वातावरण दूषित झालं पाहिजे, कोणाची हत्या कुठेही हो आणि आपलं राज्य, आपली सत्ता सलामत राहिली पाहिजे, म्हणून ह्या देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला पाहिजे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस राजीनामा देत नाहीत तोपर्यंत ह्या महाराष्ट्राची स्थिती चांगली होणार नाही आणि कोणीही सुरक्षित राहणार नाही. लवकरात लवकर विलास बनसोडे यांच्या संपूर्ण आरोपीला आपण अटक करावी, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा त्याच बीडमध्ये आम्हाला आंदोलन करण्याची भूमिका घ्यावी लागेल. जय भीम, जय भारत.